जय शिवराय मित्रांनो, मी Vinod Kamble आपले सहर्ष स्वागत करतो सह्याद्री भटकंतीच्या आणखी एका भटकंती ब्लॉगमध्ये. आणि आजची आपली भटकंती असणार आहे मच्छिंद्रगडाची, जो अगदीच माझ्या मागे आहे. तर सातारा आणि सांगली ह्या जिल्ह्याच्या अगदीच सीमेवर हा किल्ला आहे. आणि मी सकाळीच पुण्यावरून कराडला आलो. कराडहून मग मी पुन्हा ST पकडून तासगावची ST मी पकडली आणि शेनोली गावाच्या जस्ट थोडंसं पुढे एक फाटा आपल्याला लागेल, तेथे मी उतरलो आणि तेथून एखादा किलोमीटर चालून मी किल्ले मच्छिंद्रगड या गावी आलो. आणि त्या गावातून पुढे आल्यानंतर विठ्ठल रुक्माईचं मंदिर देखील आहे आणि तेथून बाजूनेच हा पायऱ्यांचा मार्ग सुरू होतो जो गडापर्यंत आहे. मी पायऱ्यांच्या मार्गाने जातोय, बघू आपल्याला किती वेळ लागतोय. तर समोर जे आपल्याला डोंगर दिसतंय त्या डोंगर माथ्यावर चौरंगीनाथाचे मंदिर आहे आणि तिथे देखील पूर्ण एक रस्ता बनवलेला आहे पूर्ण वरपर्यंत जाण्यासाठी. तर आपली इच्छा असेल तर आपण तिथेही जाऊ शकता. आणि त्याच्याच पायथी आपल्याला जो तासगाव रोड आहे त्याच रोड मार्गाने मी इथे आलो आणि फाट्यावर उतरून जवळपास एखादा किलोमीटर चालून मी इथे दिसत असलेल्या खंडोबा मंदिरापर्यंत आलो. आणि हे किल्ले मच्छिंद्रगड गाव आहे. या गावातल्या मार्गातूनच मी पुढे आल्यानंतर आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचे एक मंदिर लागेल. त्या मंदिरापासून मागेच एक पाण्याची टाकी देखील आहे आणि तिथूनच मंदिराच्या पासूनच पायऱ्यांचा मार्ग हा असा किल्ल्यावर जातो. तर पायऱ्यांच्या मार्गाने या झाडापासून मी वर आलो आणि हा तो मार्ग जो गडावर जातो. आपल्याला हवे असल्यास आपण ह्याचा देखील वापर करू शकता गडावर जाण्यासाठी. आणि इथून पायऱ्यांचा पुन्हा मार्ग आपल्याला गडावर चढून जायचा आहे. त्या व्यतिरिक्त डाव्या बाजूला लागूनच असलेले काही टेकडी आहे, आपण गड फिरून झाल्यावर इथे देखील जाणार आहोत. तर जवळपास 15 मिनटं झालेले आहेत. मी पायऱ्यांच्या मार्गाने वर येतोय आणि ह्या मार्गात मला कोणीही भेटलं नाही. मी एकटाच आलोय. मला वाटलं बऱ्यापैकी लोक मला भेटतील, गावकरी तरी, पण कोणी नाही. आणि साहजिकच आहे की एवढा छान रस्ता बनवलेला आहे, त्यामुळे पायऱ्यांच्या मार्गाचा एवढा लोक उपयोग करत नसावेत. तर चलो बघू, I think मला वाटतं 10 मिनिटात मी किल्ल्यावर देखील पोहोचेल. बघू आपल्याला गडावर काय काय पाहायला मिळतंय. तर मला गडावर यायला जवळपास अर्धा तास लागला.
नाही, नुसतं पाया पाय टाकतो, खायच्या टायमाला मांडी घालून बसतो. तर मग तुझी बाई सांगायचं झालं.
तर मी सध्या उत्तरेकडील बुरुजावर आहे. वाटलं होतं गर्दी असेल, पण कदाचित मला हवा असलेला एकांत येथे नक्कीच आहे. तर मी ह्या बाजूने आलो. खाली किल्ले मच्छिंद्रगड गाव, त्या गावातील पायऱ्यांच्या मार्गाने मी किल्ल्यावर आलो आणि अगदीच विरुद्ध बाजूला येडे मच्छिंद्र हे गाव आहे.